श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी नंदिनी माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आज वार आहे मंगळवार आणि दिनांक आहे 26 नोव्हेंबर. या दिवशी आलेली आहे उत्पत्ती एकादशी. तर उत्पत्ती एकादशी ही कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशी तिथीला साजरी केली जाते. उत्पत्ती एकादशीचे व्रत हे अतिशय महत्त्वाचे मानले जाते. हे व्रत केल्याने जीवनातील सर्व समस्या, अडचणी यापासून आपली मुक्ती होते आणि आपल्या जीवनामध्ये सुख, शांती, समृद्धी ही निर्माण होते. त्याचबरोबर वर्तमान काळाबरोबरच भूतकाळामध्ये सुद्धा आपण जे काही पाप केलेले आहे तर त्याचासुद्धा नाश होऊन जातो आणि आपली खूप सारी प्रगती होते आणि आपल्या मनोकामना पूर्ण होतात. पहा, प्रत्येक महिन्यामध्ये एकादशी तिथी ही येते आणि प्रत्येक एकादशीचं महत्त्व हे वेगवेगळं असतं आणि म्हणूनच ही उत्पत्ती एकादशी जी आहे तर या दिवशी एकादशीचा जन्म झाला होता म्हणून याला उत्पत्ती एकादशी असं म्हटलं जातं. याच दिवसापासून एकादशी व्रत करण्याला सुरुवात झाली. तसेच माता एकादशीने मूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता. ही एकादशी जी आहे तर ती विष्णूंची कन्या मानली जाते. तर एखाद्या व्यक्तीला जर एकादशी व्रताची सुरुवात करायची असेल तर ती या उत्पत्ती एकादशीपासून केली जाते. पहा, ही उत्पत्ती एकादशीचं महत्त्व आपण पाहिलं आहे आणि त्या म्हणूनच या दिवशी करण्यासाठी वास्तुशास्त्रामध्ये काही उपाय सांगितले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावशाली उपाय सांगणार आहे. संध्याकाळी आपल्याला दिव्याखाली ही एक वस्तू ठेवायची आहे. ही एक वस्तू जर आपण दिव्याखाली संध्याकाळी ठेवली तर आपल्या घरामध्ये चहूबाजूने पैसा येऊ लागेल, रात्रीतून आपल्या आयुष्याचं सोनं होईल. इतका हा प्रभावशाली उपाय आहे. हा उपाय कसा करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही कुठे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला हे प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंट्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हे लिहायला देखील विसरू नका. व्हिडिओ आवडला आणि त्या व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण वाटला तर तुमच्या मित्रपरिवारांसोबत शेअर देखील करा. ज्योतिषशास्त्रानुसार दिव्याला सकारात्मकतेचं प्रतीक आणि दारिद्र्य दूर करण्याचं साधक मानलं गेलेलं आहे. दिवा लावल्याशिवाय कोणतंही कार्य, पूजाविधी पूर्ण होत नाही. पहा, हा जो उपाय आहे तर तो आपल्याला आज संध्याकाळी करायचा आहे. आज संध्याकाळी जेव्हा आपण घरामध्ये दिवाबत्ती करतो म्हणजे 6च्या नंतर रात्री तुम्ही 11 वाजेपर्यंत हा दिवा लावू शकता. जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही हा दिवा 6 ते 9 या वेळेमध्ये लावण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा, कारण ही जी वेळ आहे तर ती माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये येण्याची वेळ आहे. घरातील नकारात्मकता, दारिद्र्य घरातून निघून जाईल आणि आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी ही प्रवेश करेल. जर आपल्या घरामध्ये सतत पैशांच्या अडचणी येत आहे, आपण खूप कष्ट मेहनत करत आहोत, परंतु आपल्याला योग्य तो मोबदला त्या कष्टातून मेहनतीतून मिळत नसेल, आपल्यावरती दुसऱ्यांकडून कर्ज घेण्याची वेळ येते, तर अशा वेळेस तुम्हाला असे काही उपाय जर तुम्ही केले तर तुम्ही जे काही कष्ट मेहनत करत आहात तर त्यामध्ये तुम्हाला योग्य तो मोबदला प्राप्त होईल. पहा, कधी कधी असंही होतं, आपल्याकडे कष्ट मेहनत करून खूप सारा पैसा येतो, परंतु तो पैसा कोणत्या ना कोणत्या मार्गाने घरातून बाहेर निघून जातो आणि आपल्याला आर्थिक समस्या निर्माण होतात. पहा, हा जो उपाय आहे तर तो एकादशीच्या दिवशी संध्याकाळी आपल्या घरामध्ये जर तुम्ही केला तर एका रात्रीत नशीब बदलून आयुष्याचं सोनं होईल. तुमची कितीही कठीणातील कठीण इच्छा असू द्या, ती पूर्ण होईल. घरामध्ये लक्ष्मी येण्याचे मार्ग हे मोकळे होतील आणि घरामध्ये लक्ष्मी अखंड नांदेल. हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक दिवा लागणार आहे. हा दिवा घेताना तुम्ही कणकेचा घेऊ शकता, मातीची पंती घेऊ शकता, पितळाचा, तांब्याचा, स्टीलचा कोणत्याही प्रकारचा दिवा तुम्ही घेऊ शकता. जर तुमच्याकडे चांदीचा असेल तो सुद्धा दिवा तुम्ही घेऊ शकता. फक्त दिवा घेताना तुम्हाला चांगला घ्यायचा आहे, कुठे तुटले फुटलेला, खराब झालेला किंवा चेमटलेला असा घ्यायचा नाही. चांगला आणि स्वच्छ दिवा आपल्याला घ्यायचा आहे. या दिव्यामध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. त्यामध्ये 2 वातींची एक वात करून तुम्हाला त्यामध्ये घालायचे आहे. पहा, हा दिवा लावण्या अगोदर तुम्हाला देवघरातील दिवा अगोदर प्रज्वलित करून घ्यायचा आहे. धूप अगरबत्ती लावून घ्यायची आहे, आसन टाकायचं आहे, आसनावरती बसायचं आहे आणि त्यानंतरच हा दिवा तुम्हाला लावायचा आहे. आणि हा दिवा लावण्यापूर्वी त्याच्या आधी तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये हळद कुंकू याची पेस्ट मिक्स करून एक स्वास्तिक काढायचं आहे. स्वास्तिकला 4 बिंदू, साईडच्या ज्या मर्यादित रेषा असतात तर त्या दोन्ही रेषा द्यायच्या आहेत. तर हे स्वास्तिक काढल्यानंतर त्या स्वास्तिकवरती तुम्हाला एक मूठभर पांढरे तीळ टाकायचे आहेत. तिळाला एकादशीच्या दिवशी खूप सारे महत्त्व दिले जाते. एकादशीच्या दिवशी विष्णूंना आपण तीळ अर्पण करून आपली मनोकामना जर व्यक्त केली तर आपल्या सर्व मनोकामना ह्या पूर्ण होतात. याचं कारण असं आहे की या तिळाची उत्पत्ती ही भगवान विष्णूपासूनच झालेली आहे. म्हणूनच एकादशीच्या दिवशी तिळाचे वेगवेगळे उपाय हे केले जातात. म्हणूनच आपल्याला एक मुठभर पांढरे तीळ त्या प्लेटमध्ये टाकायचे आहेत आणि त्यावरती हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करून ठेवायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला त्या दिव्यामध्ये 2 अखंड लवंगा टाकायच्या आहेत.
त्याचबरोबर 2 हिरव्या वेलची देखील तुम्हाला त्यामध्ये टाकायच्या आहेत. नंतर त्या दिव्याला हळद, कुंकू, अक्षदा, फूल, धूप, दीप, अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे. अशा पद्धतीने दिव्याची पंचोपचार पूजा करून घ्यायची आहे. व्यंकटेश स्तोत्राचं एक वेळा तुम्हाला पठण करायचं आहे. व्यंकटेश स्तोत्राची जी सेवा आहे तर ती माता लक्ष्मी, भगवान विष्णू यांची खूप महत्त्वाची सेवा मानली जाते. स्तोत्राचं घरामध्ये पठण केल्याने घरातील नकारात्मकता, दारिद्र्य हे घरातून निघून जाते. माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते. त्याचबरोबर एक वेळा आपल्याला श्री सुक्ताचं पठण देखील करायचं आहे आणि हात जोडून मनोभावे नमस्कार करायचा आहे आणि तुमची जी काही इच्छा आहे तर ती तिथे तुम्हाला व्यक्त करायची आहे. तुमच्या घरातील दुःख, दारिद्र्य, अडचणी या घरातून निघून जाऊ दे आणि घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर निर्माण होऊ दे. तुमची जी इच्छा असेल ती व्यक्त करायची आहे आणि अशा पद्धतीने तुम्हाला प्रार्थना करायची आहे. हा दिवा तुम्ही संध्याकाळी लावल्यानंतर तो रात्री 12 वाजेपर्यंत चालू राहील याची विशेष तुम्हाला काळजी घ्यायची आहे. म्हणजे त्याच प्रमाणामध्ये तुम्हाला त्यामध्ये तूप हे घालायचं आहे. आता पहा, हा दिवा जरी विझला तरी परत तो दिवा लावायचा आहे आणि 12पर्यंत चालू राहील याची काळजी घ्यायची आहे. यानंतर दुसऱ्या दिवशी काय करायचं आहे, दुसऱ्या दिवशी त्या दिव्यामध्ये असणाऱ्या ज्या 2 लवंग आहेत, वेलची आहेत, त्या काढून घ्यायच्या आहेत आणि तुळशीच्या मातीमध्ये पुरून द्यायच्या आहेत. हा स्वच्छ करून तुम्ही परत वापरू शकता. आणि जे तीळ आहेत तर त्यातले थोडे तीळ तुम्हाला पक्ष्यांना खाऊ घालायचे आहेत आणि थोडे जे तीळ आहेत तर ते तुम्हाला तुमच्या साठवणीच्या तिळामध्ये म्हणजे रोजच्या वापरामध्ये यूज करायचा आहे. वेळेस कीटक, मुंग्या, किडे हे तीळ खातात तसे आपल्या घरामधली आर्थिक समस्या ह्या दूर होऊन जातात. तसेच तुमच्या घरामध्ये सतत वादविवाद, कलह होत असेल, नवरा बायकोंची भांडणं होत असतील, सतत तुमच्या घरामध्ये भांडणं, क्लेश हेच होत असेल किंवा तुमच्या घराला कुणी नजरबाधा केलेली आहे किंवा आजूबाजूला अशी काही जळाऊ प्रवृत्तीचे लोक राहतात. जळाऊ प्रवृत्तीचे लोक आपल्यासमोर तर चांगले बोलतात, परंतु आपल्या मागे आपलं वाईट कसं होईल यासाठीच ते प्रयत्न करतात, आपल्या कामामध्ये अडचणी निर्माण करतात. त्यांची नजरदोष ही आपल्या घराला लागली जाते आणि त्यामुळे आपल्या कुटुंबाची प्रगती ही खुंटली जाते. तुम्हाला आज काय करायचं आहे, तुळशीची 11 पानं घ्यायची आहेत, त्याची एक माळ तयार करायची आहे आणि ही माळ तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती तुम्हाला टांगून द्यायची आहे. तर असं केल्याने आपल्या घराला लागलेली वाईट शक्ती, इडापिडा, नकारात्मकता ही दूर होऊन जाते. त्यामध्ये सुख, शांती, समृद्धी, आनंद हा येऊ लागतो. तर अशा पद्धतीने हे 2 उपाय तुम्हाला करायचे आहेत. तर चला इथेच थांबवते माझा व्हिडिओ. व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशा छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.